तर पाहुण्यांचं आगमन झालं आहे आणि छान इथे जेवणसुद्धा झालं आहे. जेवणामध्ये आमटी भात, पुरणपोळी ह्या सगळ्या गोष्टी होत्या. जेवण झाल्यानंतर छानपैकी इथे मानपानाचा कार्यक्रम चालू झाला आहे. मानपानामध्ये आमच्याकडे साडी, टावेल टोपी आणि शर्ट पीस, पॅन्ट पीस असं दिलं जातं. आणि ते नाना दादांना टावेल टोपी देत आहे आणि शर्ट पीस, पॅन्ट पीसही दिला आहे आणि बायकांना साडी दिली जाते. आणि आता इथे छानपैकी माझ्या बहिणीची ओटी भरायचा कार्यक्रम चालू झाला आहे. 5 जणी मिळून ओटी भरतात. तर याच्यामध्ये फर्स्ट आमची अक्की तिची ओटी भरत आहे. ओटी भरताना तिच्या ओटीमध्ये ब्लाऊज पीस, गजरा, नारळ ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या जातात. आणि हळदी कुंकू लावून तिच्या ओटीमध्ये छान असे 5 वेळा तांदूळ टाकले जातात. तर पहिलं अक्कीने तिची ओटी भरली, त्याच्यानंतर ताईने आणि आता इथे मी तिची ओटी भरत आहे. असं करत करत आम्ही टोटल 5 जणी तिची ओटी भरतो. आणि आता माझं झालं आहे ऑलमोस्ट तिची ओटी भरून. आणि ते बॅकग्राऊंडला आमचं थोडंसं गप्पा गोष्टी पण चालू होत्या की आता माझ्यानंतर कोण कोण तिची ओटी भरणार आहे. तर याच्यानंतर मावशीने तिची ओटी भरली आहे. म्हणजे एक बोलतात ना की जेव्हा मावशी म्हणजे एक आईच असते, आई लेकीची ओटी भरते आणि त्याच्यानंतर आमच्या काकू पण तिची ओटी भरतायत. तर लहानपणापासून ज्यांनी आपल्याला मोठं केलं आहे आणि आता लग्न होऊन आम्ही सासरी जाताना जसं आमच्या आया आमची ओटी भरतात, तर ते एक वेगळाच क्षण असतो आणि तो क्षण इथे छानसा टिपला जातो आहे. आणि ते टोटल 5 जणींनी छान प्रकारे तिची ओटी भरली आहे आणि छान तिला आशीर्वाद आम्ही देत आहोत की तुझ्या नवीन संसाराची सुरुवात छान.
पकडून ठेवायचं.
लवकर जायची काय ते उचलते.
हा, हे द्यायचं नाही, द्यायचं नाही.
उचलल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही.
शिवाजी गेला काय तुझ्या? शिवाजी गेलाय. हे पकडून ठेवायचं, उचलून द्यायचं नाही. हा.
घरी उचला.
जो उचलला तो नाव पण घेणार.
आणि आम्ही जे बोलणार ते पण देणार.
तुझ्या आवड फोन लाव.
मग हे आम्ही देऊ शकत नाही तोपर्यंत.
तू चालली आहेस आज.
तरी पण आपण नाही हा.
आब्बा असता तर अजून मजा आली असती.
मांडी घालून बसला असता.
दोन भावाने घे ना.
तुम्ही पण या ना, तुम्ही पण या ना.
ते कसे येणार? मध्ये मध्ये अजून काहीच नाहीये अजून. कागदपत्र पण बदली नाही झाले.
हे उठत नाही तोपर्यंत तू घराच्या बाहेर नाही.
कागदपत्र बदली झाले नाही ना अजून. मग कशाला त्यांची बाजू घेत?
आखी ए आखी, बाजू घेऊ दे. हे उठत नाही तर नवरी बाहेर नाही. तुला तुझ्या घरी जायची काय आहे ते उचलून लाव.
जो उचला त्याने नाव द्यायचं, जे आम्ही बोललो त्यांनी ते द्यायचं. ते बोलतात मी तर घेणारच नाही.
तर भावाने घ्यायचं असतं.
हा.
हा, तर तुमचाच मान आहे, तुम्हालाच घ्यायचा आहे तो.
दादा घेणार, दादा वहिनी घेणार, दादा वहिनी घेणार.
या दोघींना घ्याय जोडी, हा जोडीने घ्यायची. आता तुम्ही जोडी आले का मान तुमचा आहे.
नाही नाही, आता तुम्ही या लवकर.
तरी आमच्या माणसांनी सांगितलं नाव घ्यायला लागतंय. हा?
चला आता.
तू राखी ठेवायचं आहे. हा, तुला राखी ठेवायचं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
हात लावल्यावर लगेच नाव घ्यायचं असतं.
आम्ही हात पण नाही लावला.
तुम्ही त्याला साईडला घेतला.
हा.
धरून ठेव.
हा, लाडू.
तिला लाडूचं पण टेन्शन आहे, त्याचं पण टेन्शन आहे.
पैसे पण नाही.
नाव घ्या.
पहिला स्कॅनर दे.
पहिला स्कॅनर.
पहिला स्कॅनर.
माझं बाजूलाच आहे माझा मोबाईल.
चला चला.
स्कॅनर दे पहिला.
थांबा थांबा, पहिला स्कॅनर देऊ द्या आम्हाला.
हा.
पहिला स्कॅनर महत्वाचा आहे.
हे धर धर आखी धर.
पहिला स्कॅनर स्कॅनर महत्वाचा आहे.
पहिला स्कॅनर, पहिला स्कॅनर.
नाव घेऊ आपण.
स्कॅनर, स्कॅनर घ्या, स्कॅनर घ्या. आमच्याकडे स्कॅनर पण आहे.
आता संपलं, आता संपलं. तुमची संधी गेली, तुमची संधी गेली.
ए.
नाही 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 नाही, मग देणारच नाही आम्ही.
हात लावलेला.
दोन शून्य टाका, अजून एक शून्य टाका, एक. अहो, असं का? बरं ठीक आहे, जाऊ द्या.
चालेल चालेल आम्हाला, चालेल चालेल. दादा, असं नाही करायचं, दादा नाव घ्यायचं.
जे नाव आहे ते घेतलं तरी चालेल.
हा.
घेऊ का?
हा, घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
वहिनी, वहिनी नाव चांगलं घेते.
गौतम बुद्धांच्या मूर्तीला हार घालते वाकून, मनीष रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
छान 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 छान.
घ्या, त्यांना घ्या, त्यांना घ्या. आता उचला, उचला.
नाव घेतलं तरी चालेल, नाव घेतलं.
नाव घ्यायचं होतं तर मग पैसे कशाला मारायचे होते?
असं नाही करायचं, दोन्ही पण आहे. चला.
हा, उचला, उचला, जोडीने उचला, जोडीने उचला, उचला.
ए पैलवान, बॅग उचल.
झालं.
ए, आता बॅग उचलून खाली यायचा का पप्पाने? म्हणजे काय पैसे दिले
वापस बोल, वापस बोल, वापस बोल,
500 लागतील बाहेर यायचे.
वापस बोल, काय बोलली?
आमची डील झाली.
ते बोलले नको बोलले आम्हाला, जावे बोलले आम्हाला नको.
माझ्या जिजू बरोबर मी डील केली.
नीट दे ना, म्हणजे तो नीट दे ना.
पिशवी पिशवी तुमचं.
देवीच्या खाली, संदीपच्या खाली उतर.
भाई, एवढे सिनेमॅटिक्स ना माझे पण नाही कोणी काढले जेवढे मी तुझे काढते. कुछ नहीं मिला, एक रुपया नहीं मिला मेरे को.
150 रुपये देगा.
आना चाहिए मेरे अक्का.
1000 2000 ते खर्च करायला गावी जायचंय मला.
बघा, ही पोरगी गावाला जायला पाहिजे.
पैसे दे, पैसे खर्च करायला.
हा, आपल्याकडे ऑनलाईन आहे, येतील.
QR आहे घे.
हा, आपल्याकडे ऑनलाईन आहे, आपल्याकडून ऑनलाईन येतील.
ऑनलाईन दिलेले.
हात बाहेर काढू नको.
हे चल या.
ड्रॉप घेतलंय ना?
अगं ये बाई, माझ्या लेकाच्या गळ्यात पड, अजून तुझं लग्न झालं नाहीये. फायनली पाच जणी झाल्यात. कुठे गेली नवरी? बाय करून जा आम्हाला. एवढी काळी की दिसत पण नाही ती व्हिडिओ मध्ये. बघ ना, मला पुढे यावं लागतंय. Bye bye.